2 महिन्याचं राशन वाटायचं असेल तर आज तुम्ही राशन वाटा, नाहीतर आहे की नाही आम्हाला राशन नको म्हणला तर ते डायरेक्ट आधार कार्ड देऊन मी तहसील आले.
हे बघा, तहसीलदार साहेबांना तुम्ही याबाबत तक्रार दिली यांनी, त्या तक्रारीनुसार 18 तारखेला चौकशी होणार आहे.
सगळेच आधार कार्ड.
त्या दिवशी तुम्ही तुमचे बयान द्या, आम्हाला एवढं धान्य दिलं नाही, हे दिलं नाही.
ते मॅडम आता 18 तारीख आता काही राशन पाहिजे नाही आता.
नाही नाही, साहेबांनी म्हटलं करू नको.
ते मॅडम आता राशन पाहिजे ना, तात्काळ पण राशन द्या 2 महिन्याचं, नंतर चौकशी करा तुम्ही.
2 महिन्याचं राशन देण्यात यावं आता.
राशन द्या, चौकशी कधी करा तुम्ही?
हा, चौकशी कधी पण करा. 2 महिन्याचं राशन देण्यात यावं.
वाटप करू नको सध्या, चौकशी होऊ दे म्हणून तुम्ही मग तहसीलदार साहेबाला भेटा.
मग आज आमचं राशन आहे, अर्ध्या लोकांना भेटलं, अर्ध्या लोकांना राशन, अर्धे लोक काय करावं आम्ही?
अहो तेच सांगते मी, तुम्ही पत्र दिलं,
आणि कधी माल कमी झालं, माल कमी झालं, माल कसं कमी येते?
मॅडम चौकशी करा, आम्हाला ते नाही, पहिलं राशन द्या 2 महिन्याचं, चौकशी कधी करा, महिनाभर करा, उद्या करा, कधी करा.
हा, कधी करा, काय हरकत नाही.
मॅडम
चौकशी करायला तुमच्यापाशी राहतेच ना मग. तुमच्या कॉम्प्युटरला मागत राहते, चौकशी करायला असं म्हणून चौकशी करायला.
कसं मॅडम, राशन दिला म्हणजे उठणार नाही आम्ही, हे पहिलं आहे. राशन दिलं उठणार नाही तर आम्ही इथं टेंट टाकतो उद्या, टेंट.
हा, आम्हाला राशन पाहिजे.
आमचे लेकरं लहान आहेत, आम्हाला काय शेती नाही, काही नाही. आम्ही राशन द्यावं तर खावं, आम्हाला शेती नाही, काही नाही.
एक एक जण बोला.
हा, एक एक जणच बोलतोय.
त्याच्यानुसारच साहेबांनी म्हटलं की तुम्ही 2-3 दिवस थांबून जा, वाटप करत नाही, पहिले तिची चौकशी करा आणि तिने कोणाकोणाला धान्य काढलं नाही ते लिस्ट काढावं लागेल ना मला.
आता 2-3 दिवसापासून काय खावं आम्ही?
बघावं हे बघा, त्याच्या लिस्ट मध्ये सगळं दिसते, कोणा धान्य दिलं आणि
एक तारखेला दिलं, एक तारखेपासून काही
मॅडमला होतं, तर अर्ध्या गावाला त्यांनी राशन दिलं, अर्ध्या गावाला राशन दिलं.
चौकशी काय केली नाही. एकटं एकटं बोला, एकटं एकटं बोला.
नाही, एक तारखेला नाही, 11ला दिलं तुम्ही.
नाही नाही, 1 तारखेला पण दिला ना निवेदन.
आज पण राशन मग.
दोन निवेदन झाले आता आमचे. 1 तारखेला एक आहे ना, 11 तारखेला एक आहे.
11ला दिलं, 11ला.
1 तारखेला पण आहे ना माझ्या तुम्हाला दिलेलं ओशी आहे ना माझ्याजवळ.
एक तारखेला पण आहे, फोटो आहेत आमच्याकडे.
अर्ध्या लोकांना देऊन अर्ध्या लोकांना नाही
त्याच्यानुसार तिला वाटप केलं.
आज त्यांना राशन
म्हणून
अर्ध्या लोकांना द्यायचं नाही, शटर वरून टाकून निघून जायचं. हे कोणतं
थांबा, मी यादी काढायला लावते, कोणाला दिलं कोणाला नाही त्याच्यावर दिसतेच. आणि
ते मॅडम ते आहे, हे जेवढे आले त्यांना आज का
आणि 2-3 महिन्याचं
आता आज आम्हाला राशन
2 महिन्याचं नाही मिळत या
घेते नसेल तर माहित होतं ना, जे घेतलं त्यांना माहित होतं.
हो, ते यादी काढावं लागेल ना.
ते पण आम्ही त्यांना सांगितले ना, ज्या पण लोकांनी राशन घेतलं त्यांना देऊ नका, एकाच महिन्याचं द्या, एवढं पण सांगितलं आम्ही त्यांना, ते पण ऐकत नाही ते.
राशन तुम्ही घेऊन टाकत असाल
आणि किती क्विंटल येते मॅडम राशन? पुरं किती क्विंटल येते येसगीला आमच्या?
ते जेवढं सेल झालं तेवढं.
सगळे व्हिडिओ केले.
सेल नाही होती ना, कमी सांगा ते मला.
हो, कमी आलं तिला यावेळेस, कारण मागच्या दुकानदारांनी तिला
कसं कमी येते?
कसं कमी
कमी येते काय ते मॅडम आलं तसं, जसं ते मॅडम वाटायला आलं तसं कमी आलं, कमी आलं, कमी आलं. 7 धडी येणाऱ्याला, ऐका, 7 धडी येणाऱ्याला 5 धडी माल देते का?
सांगते तिला किती कमी आलं.
अरे 7 धडी माल येणाऱ्याला 5 धडी माल देते.
योजनेवाईज जेवढं माल येईल तेवढं द्यायला सांगा ना.
नाही नाही नाही, पहिल्या दुकानदारांनी जेवढा सेल केला.
अंत्योदयला
बरं ताई,
हात धडी माल आहे तर पाच धडी माल देऊन चालते का?
ताई ताई आहे की नाही काय म्हणतात त्याला मी ऐकायला का तुम्ही?
नाही, नाही, ऐका ना.
ताई ताई ताई, तुम्ही ऐकत आहात का?
पत्र दाखवा त्या हनुमान.
ऐका ना.
गेल्या महिन्यामध्ये ताई काय म्हणलात, राशन कमी आलं म्हणून म्हणलं. मग राशन कमी आलं तर चार थैली ताई मध्ये ठेवून शटर लावून निघून गेला, म्हणजे ते चार थैली मध्ये ठेवला, त्याचा आम्हाला उत्तर पाहिजे.
हा, तेच मग चौकशी काढते ना.
हा, म्हणजे पाहिजे. राशन कमी आलं, तर चार थैली मध्ये ठेवून शटर लावतात म्हणजे कशासाठी?
काय म्हणत तुम्हाला? एक तारखेला निवेदन द्यायला मॅडम तुम्हाला.
चौकशी 5 मिनिटात होते मॅडम, तुम्ही त्याच्यात मागून घ्या, तुम्ही 5
जर मॅडम करत नसेल तर आपण कलेक्टरला जाऊन
तुम्ही तहसीलदार
बाहेर घ्यायचे आहे.
ते मॅडम, सेक्शन तुमच्याकडे आहे. तहसीलदार साहेबांना
अहो, ते साहेबांनी सांगितलं 18 तारखेला चौकशी करा, त्याबाबत चौकशी करणार आहे.
18 तारखेला तुम्ही चौकशी करा. पण आज ज्या गोळेगावच्या ताईने, गुन्हेगार ताईने जे आमच्यासोबत काय
ज्यावेळेस 11 तारखेला दिलं होतं आम्ही निवेदन, त्यावेळेस मी साहेबांनी बोलले होते 13 तारखेला चौकशी करू म्हणून.
हे असं करायचं असतं तर त्यांनी आज सकाळपासून राशन वाटायचंच नव्हतं. 18 तारखेला राशन वाटायचं नाही. अर्ध्या गावाला राशन अर्ध्या गावाला बंद करा.
चौकशी होईपर्यंत त्यांना वाटायचं नव्हतं. आम्ही दोनदा निवेदन दिलं.
आता ज्यांनी राशन नेलं त्यांनी खावं.
चौकशी करायला चौकशी होईपर्यंत त्यांना वाटायचं नव्हतं राशन.
आम्हाला राशन नाही, आम्ही 18 आम्हाला पण राशन पाहिजे. आम्हाला जोपर्यंत राशन देणार नाही तोपर्यंत आम्ही हलणार नाही.
एक एक जण बोला ते.
मी सांगायला ना ताई तुम्हाला, अर्ध्या गावाला राशन त्यांनी दिलं, अर्ध्या गावाला दिलं नाही. आम्हाला जोपर्यंत राशन भेटणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आम्हाला 18 तारीख सांगू नका, कोणती तारीख सांगू नका.
चौथा दिवस आहे.
त्याला
मॅडम, ऐकून घ्या ना. पण अहो, त्यांचं ऑब्जेक्शन असेल तर त्यांना पुरवड वितरण कसं केलं हो?
नाही हो, धान्य मिळाल्यावर वितरण करावं लागते.
वितरण करावं लागतं, पण यांचं ऑब्जेक्शन आहे ना.
तक्रार आहे ना, कसं तरी.
तक्रार आहे ना.
काम करच्या काय आणि पोटाला खायच्या काय?
और पाऊस पडले काम नाही.
दोन धडे आले आणि महिनाभर खायच्या आले.
साहेब म्हणाले ते आता
तुम्ही आहे ना ते दुकानदाराशी पाठीशी घालू नका.
नाही नाही, असं नका बोलू. मी कोणालाच पाठीशी घालत नाही.
तुम्ही दुकानदाराशी पाठीशी घालू नका.
अहो, त्यांनी सांगितलं, त्यांनी तुम्ही दोन ऐकायला मॅडम.
अहो, तुम्ही सांगा ना त्याला, त्याला पत्र काढा ना त्याला.
त्यांनी ऐकायला.
त्याच्या नावावर पत्र काढा ना तुम्ही.
तेच पत्र काढत आहे, नोटीस देते.
नोटीस नाही मॅडम, पण राशन पाहिजे नंतर आम्हाला.
अहो, अजून त्याला नोटीस, त्यांना नोटीस गेली नाही.
अर्ध्या गावाला
जो निवेदन दिए उपोषण का 1 तारीख को निवेदन देने के बाद बाद में से वो ठराव नहीं दिए, इसके बाद में से हम 11 तारीख को दिए.
केलं नाही.
कसं धान्य देणार आहे?
और एक बार उपोषण का इशारा, तो उन्होंने 2 तारीख का भी ठराव हम अभी तक भी कुछ भी नहीं बताए. दो दो बार.
ऐका, फक्त मागासवर्गीय लोकांनाच आहे ना?
चौकशी करून राशन देण्यात ना.
हा?
गड्याला तर बोलूच घ्यायला.
अगर हमारा उपोषण का इशारा है तो राशन का भी बांटने लगा है.